मुख्यमंत्री म्हणतायत राज्यातील बहिणी माझ्या लाडक्या. Devendra Fadnavis झाले बहिणींचे देवाभाऊ, तर लाडक्या बहिणींसाठी दादांचा वादा. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी तसेच त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana सुरू करण्यात आली आहे. या योजनेमुळे महिलांची कुटुंबातील भूमिका निर्णायक ठरेल आणि आर्थिक सुबत्ता येईल असा दावा महायुती सरकारकडून करण्यात येतोय. यासाठी महायुतीचे तिन्ही भाऊ राज्यभरातील बहिणींना लाडकी करण्यासाठी सरसावलेत. राज्यभर योजनेचा प्रचार आणि प्रसार करून राखी बांधून घेत आहेत. महत्त्वाचं म्हणजे राज्यभरातील अनेक पात्र महिलांना या योजनेचे दोन हप्ते देखील अदा झालेत. लाखो कोटी रुपये खर्च करून योजनेचा प्रचार सुरू असला तरीही ही योजना खरंच आर्थिक मागासलेल्या घटकांपर्यंत पोहोचली आहे का, असा प्रश्न भटक्या जमातीत उपजीविका चालवणाऱ्या या महिलांकडे पाहिल्यानंतर पडतो. ahmedngar जिल्ह्यातील sangamaner तालुक्यातील हे दृश्य असून रस्त्याच्या कडेला संसार डोक्यावर घेऊन हाताला चटके सहन करत उदरनिर्वाह करणाऱ्या या महिलांकडे पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच सरकारच्या उदासीनतेची जाणीव होईल. आज इथं तर उद्या दुसरीकडे भटकंती करत कोळशाच्या आणि भाताच्या साह्याने पोटाच्या खळगी भरण्यासाठी लोखंडावर घाव घालणारी ही जमात आपल्या गावापासून दूर शाळेत जाण्याच्या वयात हातात भाता धरून शेतीच्या अवजारांना आकार देणारी हा समाज म्हणजे घिसाडी. अशा या महिलांकडे अपुरी कागदपत्र, योजनेची पुरेशी माहिती नाही, जी काही कागदपत्र आहेत ती गावाकडे. राज्याचं सरकार कोण हेच त्यांना माहीत नसल्याने योजनेची माहिती आणि लाभ हा प्रश्नच दूरचा.
गरज आहे ना, त्यासाठी तर गरज आहे आम्हाला. त्याच्यामुळं कागदपत्र काढायला लागलो, पण ते शाळेचा दाखला मागतात, कुठं जन्मतारीख मागतात. आमचे घिसाड लोक असे फिरस्ती फिरस्तीमध्ये त्यांच्याकडे काही दाखले नव्हते, तेव्हा काही शाळेत टाकत नव्हते आमचे लोक, भटके समाज होता आमचा, त्याच्यामुळं आम्ही असेच राहिलो अडाणी. त्याच्यामुळं आमचे कागदपत्र पुरे केलेले नाही ना असं. तेच माझं म्हणणं आहे. आमचं लाडकी योजना भावा बहीण म्हणून आम्हाला एवढे पंधराशे पंधराशे येतील तर लेकरं बाळं खातील बा, आमचं एवढंच म्हणणं आहे. आमचं गाव शेवगाव आहे, शेवगावपासून पाच किलो माळेगाव म्हणून गाव आहे. आम्ही गावगाव म्हणजे फिरतो असं आठ महिना आणि चार महिने घरी राहतो बा, असं बाळ लेकरं घेऊन असे धंद्यासाठी. जेव्हा शेतकरी अवजार बनवते ना आठ महिने पाऊसकाळ्यात हिवाळ्यात आमचा धंदा राहतो बा, उन्हाळ्यात धंदा नाही राहत, तर आम्ही गावगाव हिंडतो पोट पोटासाठी. बाळ लेकरं नादाने आमच्या शाळेत सुळेत कुठं टाकलेलं नाही अजून. त्याच्यामुळं मग सरकारला मग मान्य आहे Ladki Bahin Yojana आम्हाला करून द्यावा बा.
आम्ही घिसाडी काम करतो, इळे खुरपे कुऱ्हाडी, ते हाताला चटके चुटके लागत आहेत. त्या लेकरामुळे आठ महिने फिरायला जातो, चार महिने घरी राहतो उन्हाळ्यात. त्याच्यामुळं मुख्यमंत्र्यांनी मला पण लाडकी बहीण केली तर मला पण पंधराशे रुपये मिळायला पाहिजे.
सध्या राज्यात विधानसभा निवडणुकीचं पडघम वाजण्यास सुरुवात होतीये. निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी निवडणुका लांबणीवर टाकल्याचा आरोप विरोधकांकडून होतोय. तर सरकार जाहिरातबाजीत व्यस्त असल्यानं अजितदादांच्या लाडक्या बहिणीतून मुख्यमंत्रीच गायब झाल्याचं चित्र आहे. लाडक्या बहिणीवरून आणि श्रेयवादावरून महायुतीत जुंपल्याचं दिसतंय. राजकारण काहीही असो, सरकार कुणाचंही येवो, राज्याच्या गादीवर कुणीही बसो, मात्र हाताला चटके सहन करत भारताचं नागरिकत्व असणाऱ्या या भटक्या विमुक्त जमातीतील तमाम महिला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या लाडक्या बहिणी होतील का, असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. रस्त्याच्या कडेला टोपल्यात संसार घेऊन दारोदार फिरणाऱ्या या असंख्य लाडक्या बहिणींकडे राखी सम्राट बंधूंची नजर पडेल का, हे येत्या काळातच स्पष्ट होईल. ब्युरो रिपोर्ट, एस पी चोवीस तास, ahilyanagar.